बोल काळ्या, दूध पितो? दूध पितो का? आय दूध प्यायचं? प्यायचं दूध तुला? हां बरं ते जांभळ दूध प्यायचं का नाही प्यायचं? मग चल, नाही प्यायचं का? पा कशी मान हलवतो बघा. दूध नाही प्यायचं? मग काय खायचं आहे? बिस्किट खातो बाळा? काळ्या बिस्किट खातो? तर बा बिस्किट बी नाही. मग आता काय देऊ तुला? मटणं बंद झाले श्रावण महिन्याचे. काय पाहिजे? काहीच नको. हे पा हे पा, मग करा मारा मारा दोघं जण, मला सांगूच नका. हं? नाही पाहिजे. दूध घेतो? नाही. तुला लाल्या, तुला तुला नाही. मग काय काय देऊ सांग? नाही. बिस्किट नको म्हणतो, दूध नको म्हणतो, मग ते तुला देऊ का रे? अय भलं तुला देऊ? हं, देतो म्हणजे बा. तू नाही नाही पाहिजे. हं? मग आता कुठं जाऊ तुला मटणं शोधायला? आता श्रावण सोमवार चालू आणि सारखं म्हणतो मला मटण पाहिजे. हं? दूध पे, चाल चाल दूध देतो तुला. चाल मग जा झाला दूध. तर बघ किती राग आलेला आहे. नाही मग आज म्हणजे मटण ते मटणच पाहिजे. आता कुठं जाऊ मी मटण आणायला? हं? दूध पे चाल. तबा पा किती राग आला. तबा कसं पडून घेतलं बघा, किती हुशार आहे बघितलं ना, कसं राग आलेला आहे. पडून घेतलं. दूधच नाही पाहिजे आणि मटणच पाहिजे. आता श्रावण महिना आहे बाळा, असं काय करतोय चिमण्या? तर बापा रगेल सारखा बरं का. हो चल चल दूध पे. थांब मी दूध आणते तुला. बघा बाबा नाही. मग उपास धर, जाऊ दे आता, काय खाऊच नको तू. झोप मग, तुला जेव्हा भूक लागेल तेव्हा खाय. नाही नाही भूक लागायची तर पडत असंच. मी तरी काय करणार आहे तुला? हं? तुला सगळं दूध देते, तुला बिस्किट देते, तुला पाणी देते. हं? मग काही म्हटलं का नाही नाही, नुसता राग येतो. हात लावू दे ना अंगाला. हा पा ते पा ते पा हात कधी तुका मला लावून बघा, म्हणजे किती राग आला. हा बा डोक्याला सुद्धा लावू दे ना. अरे लावू दे ना, असं काय हिसकवतो माणसाला? लावू दे बा. ते बघा बघा आहे ना, सगळं समजतं बोलल्यालं. एवढं हे का त्याला उमजत नाही एवढं.
ते पा ते बघा किती राग आला. चल दूध पे, दूध पे पोटूला, दूध प्यायचं. हां, चल दूध आणते. नको नाही नाही, शब्द असा पाठ करून ठेवला आहे. मा आणि नाही, मा आणि नाही. राग रागच पाहतो मी त्याचा. जो ते पा ते हात काढ म्हणतो बरं का. बरं का, मी दूध आणते ग बाई त्याला. किती रागाने बसलेला आहे बरं का तो. तो तोंड कर कर असं असं कर. तबा तबा बघा कसा, बघा तोंड कसं तिकडं तबा सोड. पाहिलं कसं राग येतो जनावराला सुद्धा. चल इकडं कर ना, कर ना, तेव्हा नाही. एवढं कसं, एवढं कसं राग येतो तुला? हां, राग आला गो माझ्या शिवाने. चल दूध देते. मटण कोणाला खायचं? पावर खाता नाहीच. त्या मटणावर नुसता गोंधळ घातलेला आहे बाई घरामध्ये नुसतं. आता महिना दोन महिने झालं भेटाना ना, तर मग ते पाहिजे ना, नुसतं दुधाने भागा ना. बिस्किट त्यांचं ते काय कॅट फूड ते काय हाता नाकावर आलं आहे. मग त्याच्यामुळे नुसता राग राग चालला आहे घरामध्ये धिंगारशा, याला मार त्याला मार. हां, ते पा ते पा ते पा. चल मी दूध आणते, दूध आणते. मग दा दूध तोंड दाखव सगळ्याला, तोंड दाखव. तपा नाही है ना. पाहिलं कसा असा माझा हा काळा बोका आहे आमचा असा. हे पा माझा हात तो धरायवरच येतो. भाऊ मटण मटण नाही तर माझा हातबीत नको चावू. चल तुला दूध पाजते, थोडं दूध देते आपल्या आपल्या घरातलं, आणि ते दूध पिऊन घे. चला उठा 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 उठा. हे कोणाला खायचं? हे खायचं का? अरे वा अरे वा अरे वा अरे वा. हां तुला का तुला? हां ये हे आवडतं, दूध नको. हां ये ये. हा बा माझ्या पोटाला पाखाचा ढुसण्या मारतो बरं का. हा बा तुम्ही पहा बरं का, मी उभा आहे, लगेच असं डोकं आदळणार. झाले भांडणं दोघांचे. हां धरा, थांबा, अरे टाकू द्या. या इकडं, इकडे या. हा देते देते तुला देते पहिलं, त्याला नंतर देते. चल लालू, हा चला. अरे मला वतू तर दे का हाताने. धरा खा खा बघू. खा, हे आवडतं मला सांगायचं ना. खा आता, आता हात लावून द्या. तो हात लावून देईन, तो हात लावून देईन. असे माझे लाडके मांजरं हे. आपला सफेद कुठे गेला रे लालू?
हे बघा, असे माझे प्राणी, असे माझे लाडके मांजरे. आणि त्यांना महिना झाला आहे मटण नाही भेटत ना, तर जसे येड्यासारखे झाले. दूध आणि हे आणि बिस्किट हे कॅट फूड खाऊन जसं जीवावर आलं आहे. नुसतं पाहिजे थोडंफार तरी. त्या श्रावण महिन्याचं काय, पण ह्या मांजरांना तेच पाहिजे. तोंड दाखव बाळा. आता आता लय- आता हातबीत लावून जे नुसतं नुसतं चावायचं लक्षण राहतं मग त्याला खा. हे बघा. चला दूध घ्या, दूध प्या. बघा, दुधाला तोंड लावायचंच नाही आणि आता हा पिऊ राहिलाय. हा का पितो त्याच्या याच्यामुळे, नाही तर हा बी पेत नाही. मटणच पाहिजे आणि चांगलं हेच पाहिजे खायला, ते बी शिजवून भिजवून हळद मीठ टाकून असं. आपण नाही खाणार इतकं, सूपच पाहिजे, इतके लाड झाले. पण जाऊ द्या यांच्यापासून काय नाही, पण मनाला तर खूप समाधान वाटतंय, चांगलं वाटतंय, मन फ्रेश वाटतंय. हां आणि पिया, मन फ्रेश वाटतं आणि त्यांच्यापासून मनाला सांत्वन वाटतं काहीतरी असं. तर याच्यासाठी आपण प्राणी म्हणतो ना, पाळतो. तर प्राणी काय आहे जे आता हे असंच असतं बा, गाया म्हशी हे दूध देणार आहे, त्यांच्यावर पैसे उत्पादन निघणार, हे निघणार उत्पन्न. आता यांच्यापासून काय उत्पन्न, एवढे मनाला सांत्वन आणि मनातले विचार जाणं कमीत तर म्हणजे हेच तर पाहिजे, आपलं मन चांगलं पाहिजे आणि डोक्यातले विचार नाही झालेले, खूप चांगलं. अरे अरे अरे, चला त्याला बी पिऊ दे. तर असे माझे बघा गोंडीसवाणी असे छान असे मस्त बघा माझे दोन मांजर, तीन मांजरं आहे. एक याच्यातला कुठेतरी फिरायला गेला आहे, बाकीचे तर तुम्हाला सर्व दाखवले. हे बघा, तर याला असं पाहिजे सगळं, म्हणजे आयटीच पाहिजे. राग येतो याला जास्त, हा जास्त हुशार आहे काळा. त्या पा त्याला पिऊन देत नाही. अरे पिऊ दे ना, आपला आहे ना तो. नाही शब्द स्पष्ट बोलतो आई आणि नाही. धर तू पे, घे आता, तो नाही पेणार, गेला तो, घे. असे माझे तीन मांजरे आहे बघा. तर माझ्या मांजरांना सुद्धा लाईक करत जा.